कर्होळे ग्रामसभेत वाद, कोरम अपूर्ण असूनही जबरदस्तीने बैठक पार पडल्याचा ग्रामस्थांचा आरोप. कर्होळे ग्रामपंचायतीची ग्रामसभा आज सरपंच श्रावण आघाण यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. अधिकृत अजेंड्यानुसार ही सभा सकाळी 10:30 वाजता सुरू होणे अपेक्षित होते. मात्र सरपंचांनी ती वेळेआधी म्हणजे 10 वाजता सुरू केल्याचं समोर आलंय. ग्रामसभेच्या सुरुवातीला मागील सभेचे इतिवृत्त वाचन करण्याची प्रथा आहे. मात्र ग्रामसेवक डॉक्टर ज्योती केदारे यांनी मागील सभा कोरम पूर्ण न झाल्यामुळे तहकूब झाल्याचं सांगून थेट आजच्या अजेंड्यावरील विषयांवर चर्चा सुरू केली. यावर ग्रामस्थांनी मागील सभा का तहकूब झाली याचे स्पष्टीकरण मागितले असता डॉक्टर केदारे यांनी कोरम पूर्ण न झाल्यामुळे सभा तहकूब करण्यात आली होती असे सांगितले. त्याचबरोबर तहकूब सभा केवळ 10-15 उपस्थित सदस्यांमध्ये पूर्ण करता येते असा नियम असल्याचेही त्यांनी सांगितले. ग्रामस्थांनी या नियमाबाबत शंका उपस्थित केली असता डॉक्टर केदारे यांनी ज्यांना आक्षेप आहे त्यांनी सभेतून बाहेर पडावे असा इशारा दिला. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून ग्रामसेवकांचा कारभार दडपशाहीचा असल्याचं चित्र उपस्थितांच्या चर्चेतून स्पष्ट झालंय. ग्रामस्थांच्या मते कोरम अपूर्ण असल्यास ग्रामसभा तहकूब करण्याचा नियम आहे. अशा परिस्थितीत तहकूब झालेली सभा फक्त 10 ते 15 लोकांच्या उपस्थितीत घेणे हे नियमबाह्य आहे. तरी देखील आजच्या सभेत तशीच पद्धत अवलंबवण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. सभेत नागरिकांनी विविध प्रश्न उपस्थित केले असता सरपंच श्रावण आघाण आणि ग्रामसेवक डॉक्टर केदारे यांनी चर्चेची सांगता करत धूम ठोकली असा आरोप करण्यात आला. तसेच ग्रामसभेच्या अजेंड्यातील शेवटचा ऐनवेळचा विषय देखील घेण्यात आला नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी नोंदवली. ग्रामस्थांनी स्पष्ट शब्दात मागणी केली की डॉक्टर केदारे यांनी संबंधित कायद्याचा नीट अभ्यास करून पुढील ग्रामसभा नियमानुसार पार पाडाव्यात.
व चालू असताना आपल्या ग्रामसेवक मॅडम सर्व सरपंच इकडून ग्रामसभा अर्धवट टाकून पळून गेल्यामुळे ते प्रोसिजर सगळं टाकून निघून गेल्या, त्यामुळं रद्द झाली.